आयुर्वेदिक याला फार हे.
श्रीनिवास सेंद्रिय फळे अशा पद्धतीचं हे एक शेती लगत एक छान एक नवीन पाऊल टाकलेलं आहे. विजयरावजी जंगले आणि पंडितराव थोरात किंवा ही सर्व फार्मर्स, सर्व शेतकरी यांनी एक यांचा फार सुंदर ग्रुप आहे. मग त्या ग्रुपमध्ये आयुर्वेदिक सगळ्या भाजी, रानभाज्या, हे एका नवीन आपल्याकडे एक फळ आलं. हे आपल्याकडे त्याचा तेवढा प्रचार प्रसार नाही.
देवगडकडे, देगलूरकडे याच्याकडे जास्त राहते.
या डोंगरामध्ये जास्त याचा प्रचार प्रसार आहे. आणि फार हे आयुर्वेदिक फळ आहे. ही भाजी आहे. मुगाच्या डाळीमध्ये वगैरे बिना तेलाची, बिना मसाल्याची, काळे मसाले वगैरे काही वापरायचे नाही. आणि दिसते तरी काटे, पण काही काटे बिटे नसतात याला, असं काटे वाटतात, पण हे एक आयुर्वेदिक भाजी आहे. अशा भाज्या या पुढच्या पिढीकरता आवश्यक आहेत. नाही तर यांना भाज्या सगळ्या केमिकलच्या, त्यामुळे यांच्या पेशी कमी होणं, यांच्या स्मरणशक्तीमध्ये कमतरता भासणं, यांच्या हाडामध्ये, जॉईंट्समध्ये एवढ्या लहान वयामध्येच त्रास होणं, हे असल्या नसलेल्या कुटाने हे बेमाऱ्या, हे आजार वाढत चाललेत. म्हणून एक शेतकऱ्यांनी चांगला निर्णय घेतला. आयुर्वेदातून ह्यांनी एक एक चांगला पायंडा पाडलेला आहे सेंद्रिय शेतीचा. सर्व शेतकरी राजासाठी, बळीराजासाठी हे जे ह्यांनी केलेलं हे जे कार्य आहे, निश्चित आपण सर्व समाजाने, सर्व जनतेने याचा स्वीकार करायला पाहिजे की नाही, आपल्याकरता बळीराजा अन्नदाता आहे, बळीराजा दाता आहे आणि आपण याचक आहे. याचक मोठा की दाता मोठा? दाता मोठा असतो. याचकाचा हात खाली आहे, दात्याचा हात वर आहे. त्या दात्याचा तसा सन्मान राखून तो दाता अन्नदाता आहे, बळीराजा आहे. तो सर्वसामान्याकरता, जनता जनार्दनाकरता असे चांगले उपक्रम करतो. त्यातले हे जे आपल्या परभणी, काळी कमान किंवा अजून अनेक ठिकाणी ही जी मंडळी हे प्रयत्न करतात, या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करायला पाहिजे की हे आपल्यासाठी करतात. नाही तर यांना काय करायचं, हे केमिकलचंही विकू शकतात, त्याच्यापेक्षा चमचम दिसतंय ते, त्यांना त्याच्यात उत्पन्न होऊ शकतंय. पण उत्पन्नापेक्षा आपण समाजाच्या आरोग्याचा काही विचार करू शकतो का, असा निर्मळ हेतू या शेतकरी राजाने केलेला आहे. मी माझ्या गुरुपरंपरेच्या वतीनं, माझ्या वतीनं यांना मनापासून धन्यवाद देतो. रामकृष्ण.